नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज डायरेक्ट ब्लॉग चालू करतो आपल्या नदीवरून. तर पूर्ण बघा, नदी कशी पूर्ण भरलेली आहे नदी. तर आज आहे आपल्या गावात नारळी पौर्णिमेचा उत्सव. नारळी पौर्णिमेचा उत्सव आणि आपल्या गावात भव्य दिव्य रॅली निघते. रॅली म्हणजे खूप चांगलं आयोजन असतं, कार्यक्रम असतो आपल्या पक्षी बंदरावरती. समोर झेंडे बिंडे पण लावलेत बघा, तर भरती आले. समोर झेंडे बिंडे पण लावलेले आहेत. चला आता डायरेक्ट आपण रॅली वगैरे निघेल, रॅली निघेल तेव्हा आपण भेटूया. तुम्हाला दाखवतो सर्व डान्सर वगैरे पण भरपूर आहेत. चला तर मित्रांनो, आता आमचं प्लॅनिंग आहे, बघतो संकेत भाई काढतोय का होडी. होडीत जायचं प्लॅनिंग आहे आमचं. समोर बघा मस्त सजावट केल्या पोरांनी, जाले लावलं पूर्ण इथून. चला मित्रांनो, निघालो आता फायनली आपण. नाको बघ. मित्रांनो, निघालो आणि पाऊस आलाय, वाट लागली सगळी. पाऊस तर मध्ये झालाय ह्यो. मित्रांनो, इथं आणलाय आणि इथं थांबून ठेवलंय, वरील पुलामध्ये थांबून ठेवलंय आम्हाला. कोली टोपण पण घातले आपण मस्त. आता एन्जॉय करणार. संतोष, एन्जॉय करणारच की नाही? नाही नाही, होडी नाही नाही नाही, होडी घेऊन आलाय. फिरता मस्त आम्ही. बघा समोर तिथं नादलं तयारी झाली, डीजे वगैरे वाजताय. ती नदी आहे मित्रांनो.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा रे,
होड्या बघा कशा चालवल्या आहेत. आजच्या दिवसा आमचे कोली बांधव सर्व. अरे
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा रे.
तर मित्रांनो, आता मी आलोय घरी आणि घरी आपली बहीण आली भेटायला आपल्याला. चेतना ऐकर, ही आपली भाची वंशिका ऐकर, ही आमची मानवी. आता राखी बांधायला बसतोच. चला बघा मित्रांनो, इथं मानवी जाम मस्ती करते आमच्या इथं. राज पण आलाय मित्रांनो, छोटे बंधू. चेतना ताई बसले, भावना ताई बसले, मीरा आया. तर मित्रांनो, आम्ही वाट बघतोय आमच्या मधुरताईची. मधुरताई अजून आली नाही बेलपाडाची.
आई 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 आई, टाळ्या टाळ्या. मधुराताई आली, ये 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 ये. आमची सोनताई पण, नम्रताताई, नम्रताताई कमॉन. नम्रताताई दोन मिनिट, टाळ्या टाळ्या वाजवा. मित्रांनो, एकीची वाट बघा होतो, दोघे आल्या. नम्रताताई कशी आहेस? मधुराताई.
हाय कर, हाय हाय.
मित्रांनो, आमच्या सगळ्या बनशी आल्या. नम्रताई, कसा झाला प्रवास तुझा सुखाचा? कसा झाला प्रवास?
एकदम भारी झाला, चांगला.
मित्रांनो, नम्रतासाठी मी खास एक ST bus पाठवलेली ट्रेनला तिला घेवाला. इथे अशीच आमची भलता चालू आहे काहीतरी. हे इथे माणसं आले, उरणची माणसं आली, पेनची माणसं आली, पनवेल कोलीवाड्यांची माणसं आली. चला तर मित्रांनो, आपण आलोय निघून.
ताई बाय ताई जेवली.
मित्रांनो, आता घेतो आम्ही राख्या बांधायला. सगळ्या बनशी रेडी आहेत. मित्रांनो, ताट वगैरे सगळा भरलाय. हे काय आणलं ना चमचम? कुठला उल्हास नाही करशील?
हा.
नारली पुनवीचा सण यो आयला गो, नारली पुनवीचा सण यो आयला गो.
नारली पुनवेचा सण यो आयला गो, नारली पुनवेचा सण यो आयला गो.
बहीण भावाला भेटाया निघाली, भावाला भेटाया गो.
बहीण भावाला भेटाया निघाली, भावाला भेटाया गो.
आली भावाचे गावाला गो, आली भावाचे गावाला गो.
आली भावाचे गावाला गो, आली भावाचे गावाला गो.
आली राखी ती बांधाया गो, आली राखी ती बांधाया गो.
आली राखी ती बांधाया गो, आली राखी ती बांधाया गो.
राखी भावाला बांधिली गो, राखी भावाला बांधिली गो.
राखी भावाला बांधिली गो, राखी भावाला बांधिली गो.
राखी हाताला बांधिली गो, राखी हाताला बांधिली गो.
राखी हाताला बांधिली गो, राखी हाताला बांधिली गो.
भाऊ बहिणीला भेटला गो, भाऊ बहिणीला भेटला गो.
भाऊ बहिणीला भेटला गो, भाऊ बहिणीला भेटला गो.
पूर गोपाल धावला गो, पूर गोपाल धावला गो.
पुर गोपाल धावला ग, पुर गोपाल धावला गो.
गोपालाना केलं पवग, गोपालाना केलं पवग.
गोपालाना केलं पवग, गोपालाना केलं पवग.
कृष्ण देवाला दिला मानू गो, कृष्ण देवाला दिला मानू गो.
कृष्ण देवाला दिला मानू ग, कृष्ण देवाला दिला मानू ग.
पुर आमोशा धावली गो, पुर आमोशा धावली गो.
पुरा आमोशा धावली गो, पुरा आमोशा धावली गो.
आमोशाना केल्या पोल्या ग, आमोशाना केल्या पोल्या गो.
आमोशाना केल्या पोल्या ग, आमोशाना केल्या पोल्या ग.
दिला पिटोरी आईला मानू गो, दिला पिटोरी आईला मानू गो.
दिला पिठोरी आईला मानू ग, दिला पिठोरी आईला मानू ग.
पुर गणपती धावला ग, पुर गणपती धावला गो.
पुर गणपती धावला ग, पुर गणपती धावला गो.
गणपतीला केलं मोदक, गणपतीला केलं मोदक.
गणपतीला केलं मोदक, गणपतीला केलं मोदक.
दिला गणपती देवाला मानू गो, दिला गणपती देवाला मानू गो.
दिला गणपती देवाला मानू ग, दिला गणपती देवाला मानू ग.
पुर धावली गौराई आई गो, पुर धावली गौराई आई गो.
पुर धावली गौराई आई गो, पुर धावली गौराई आई गो.
मानू दिला ग पातरीचा ग, मानू दिला ग पातरीचा गो.
मानू दिला गो पातरीचा गो, मानू दिला गो पातरीचा गो.
भौर मांडीला गणपतीला गो, भौर मांडीला गौराईला गो.
भौर मांडीला गणपतीला ग, भौर मांडीला गौराईला गो. भौर.
सुट्टा नको घेऊ.
इथं बघितलं का मित्रांनो, आमच्या बनशी बोलत आम्हाला नको नको पेमेंट राहा. मी 500 टाकलेली, ते त्या माझ्याशी भांडले, अरे 100 100 टाक, मग टाक 100 टाकले. मग बनशी भाई आवरा प्रेम आहे बनशीचं, बघ आवरा प्रेम आहे. हे बघ काकी जबूत आहे, दाखव इथं. काकी मी 500 500 टाकले का नाही?
मी 500 टाकल्या.
नाही, मी 500 आम्ही टाकलेलं 500 असते त्या, पण बनशी बोलताना नको लागा, आम्ही 100 100 टाकले.
वाटून घ्या ना.
असं आहे.
हे बाई, हिस्सा घालायला बसले नंतर.
घे बाय.
अरे मीरा.
500 500.
वाटणे झाले मित्रांनो यांची.
काय तर पुढची बहिणीच भागल.
तर मित्रांनो, आता आम्ही राखे बिके बांधून झाले सर्व. सूट घालून आता डायरेक्ट फोटो काढतो आम्ही, एक ग्रुप फोटो. चाल.
सगळे जण. हे बघ, हे ताई तिथं बघ.
कॅमेरावरचे आठ.